नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. पोषण आहारात उंदीर, चौकशीसाठी आता समिती. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायत येथील अंगणवाडीत बालकासाठी देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदीर आढळल्याच्या घटनेची चौकशी करण्यात येईल. त्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येईल, असे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. याबाबतचा प्रश्न विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला होता. यावेळी प्रशांत ठाकूर, विश्वजित कदम, सरोज अहिरे यांनी उपप्रश्न उपस्थित केले. मंत्री तटकरे म्हणाल्या, वडखळ ग्रामपंचायतीच्या सर्व अंगणवाड्यांमध्ये वाटप झालेल्या घरपोच आहाराची पुनर्वितरण प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पुरवठादाराकडून खुलासा मागवण्यात आला होता आणि त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. पाकिटात आढळलेले प्राणीसदृश अवशेष ओल्या अवस्थेत असल्याने ते अलीकडचे मृत असावेत. तसेच पूर्णतः स्वयंचलित उत्पादन प्रक्रियेमुळे असे होणे शक्य नाही, असे पुरवठादारांनी म्हटले आहे. नमुने का तपासले नाही याची होणार चौकशी. पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदराचे अवशेष सापडले, पण प्रयोगशाळेने हे नमुने तपासले नाही. या प्रकरणी देखील समिती चौकशी करणार आहे. या प्रकरणात जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे मंत्री यांनी सांगितले आहे.